पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुड इव्हनिंग. माझं नाव तनिष्का नयनसिंह शिंदे आहे अँड मला दहावीमध्ये 82% पडले. मी खूप कष्ट केले दहावीमध्ये. मी सकाळी 7 वाजता स्कूलला जात होते आणि संध्याकाळी म्हणजे रात्री 11-11 वाजेपर्यंत माझी स्कूल होती. Nearly 13 to 14 hours I have worked hard. आणि मला स्टुडंट्स म्हणजे सगळ्यांना हेच सांगायचं आहे की लाईक टेन्शन घेऊ नका अँड तुम्हाला काहीतरी करायचं आहे अशी जिद्द राहू दे लाईक. आणि मला माझ्या आईवडिलांनी, कृष्णा काकांनी खूप सपोर्ट केला आणि मोटिवेट केलं आणि माझ्या स्कूलच्या टीचर्सनी पण खूप मोटिवेट केलं मला. आणि हार्डवर्क हे सगळ्यांनी करायलाच पाहिजे आणि टेन्थपासूनच करायला पाहिजे. टेन्थपासूनच हार्डवर्क केलं ना तर 11th आणि 12thमध्ये इझी राहील. आणि आपल्याला पुढं काय करायचं आहे ह्याच्यासाठी हे आपल्याला आत्ताच कळायला पाहिजे की पुढं आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे किंवा इंजिनियर व्हायचं आहे. आणि मी खूप कष्ट घेतले टेन्थमध्ये. Nearly 13 to 14 hours I have worked hard. माझा कॉन्स्टंट अभ्यास होता आणि माझा वीक सब्जेक्ट होता मॅथ्स, ज्याच्यावर मी खूप वर्क हार्ड केलं आणि आत्ता मला मॅथ्समध्ये 100पैकी 90 I have scored. इंग्लिशमध्ये मला 100 आउट ऑफ 100 आहेत. सो तुम्हाला जे सब्जेक्ट वीक जातो आहे ना, you have to work hard on that because there is no substitute for hard work. Thank you.
जी.सी square coaching क्लासची विद्यार्थिनी तनिष्का शिंदे तेलंगणा स्टेट बोर्ड दहावीमध्ये 82% मार्क्स घेऊन उत्तीर्ण. प्राध्यापक कृष्णा गुप्ता सर यांचे मार्गदर्शन. जी.सी स्क्वेअर कोचिंग क्लासेस वतीने कुमारी तनिष्काचा सत्कार व अभिनंदनाचा वर्षाव. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मिरज शहरातील सुप्रसिद्ध जी.सी स्क्वेअर कोचिंग क्लासेसची विद्यार्थिनी कुमारी तनिष्का नयनसिंह शिंदे या विद्यार्थिनीने तेलंगणा स्टेट बोर्ड दहावीच्या परीक्षेमध्ये 82% मार्क्स मिळवून नेत्रदीपक यश संपादन केले आहे. कुमारी तनिष्काला तिच्या आईवडिलांचे प्रोत्साहन मिळाले, तसेच जी.सी स्क्वेअर कोचिंग क्लासेसचे सर्वेसर्वा प्राध्यापक कृष्णा गुप्ता सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कुमारी तनिष्काने नियमितपणे मनावर कोणतेही दडपण न घेता अत्यंत जिद्दीने, चिकाटीने दररोज 12 ते 13 तास अभ्यास करून दहावी परीक्षेत 82% गुण मिळवून ती उत्तीर्ण झालेली आहे. कुमारी तनिष्काला दहावीमध्ये इंग्रजी विषयात 100पैकी 100, गणित विषयात 100पैकी 90 मार्क्स मिळाले आहेत. जी.सी स्क्वेअर कोचिंग क्लासेसचे प्राध्यापक कृष्ण गुप्ता सरांनीही इंग्रजी, गणित आणि सायन्स विषयातील अभ्यासक्रमासंबंधी वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने तिला मार्गदर्शन केल्यामुळे परीक्षेत हे घवघवीत यश प्राप्त झाले आहे. कुमारी तनिष्का ही आता मेडिकलला प्रवेश घेण्याची तयारी करीत असल्याचेही तिने यावेळी सांगितले. MBBS होण्याची तिची इच्छा आहे. विद्यार्थ्यांनी मनावर कोणतेही दडपण न घेता जिद्द व चिकाटी ठेवून अभ्यासात सातत्य ठेवावे. दहावीचे शिक्षण घेत असतानाच आपले ध्येय निश्चित करून परिश्रम घ्यावे. अभ्यास करत असताना अडचणी येत असतील तर तज्ज्ञांचे मार्गदर्शन वेळोवेळी घेऊन समस्यांचे निराकरण करून घ्यावे असे आवाहनही तिने केले. कुमारी तनिष्काच्या दहावीमधील यशाबद्दल जी.सी स्क्वेअर कोचिंग क्लासमध्ये प्राध्यापक कृष्णा गुप्ता सर यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन अवधूत कांबळे यांनी केले. सत्कार प्रसंगी नयनसिंह शिंदे यांनीही मार्गदर्शन केले. अश्विनी कांबळे, सीमा माळी इत्यादीसह क्लासचा स्टाफ उपस्थित होता. शेवटी आभार हिराप्पा कोळी यांनी मानले. कुमारी तनिष्का ही मायक्रोसॉफ्ट कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट नयनसिंह अनिलकुमार शिंदे यांची कन्या असून ती पूर्ण शिक्षण तेलंगणामध्ये घेत आहे. दहावी परीक्षेतील तिच्या यशाबद्दल मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी देखील तिचा यथोचित सत्कार केला. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, यशस्वी व शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी आजच संपर्क साधा जी.सी स्क्वेअर कृष्णा गुप्ता सर यांना. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Be cool, be calm. However you are going to study, go through it. And I will not tell to study 24 hours in a day. If you want to study, study for 6 hours, study for 5 hours, whatever you do, but don't mug it up. I want to tell is, understand the concept. Don't mug it up, or else don't buttify the method. If you will buttify here onwards, it will start from here onwards, not to buttify. It will be very useful in your 11th or 12th. Understood? Even in 10th also, in board exams, you might write your own answer, but the correct who is doing the correction, he might don't know, or else he might not agree with that answer, right? So don't mug it up. If you are studying biology or else if you are studying physics and all, try to understand the concept. First, understand the concept. If you have any doubt about that concept, please ask your teachers, your school teachers, or else here where you are coming to tuitions and all, you can ask here also. So don't mug it up. It is very dangerous study if you are buttifying the methods. Understood? If you buttify from here onwards, it will be very hard in your first year or second year. I mean 11th and 12th. We call there it as in the first year and second year. Here you call it as 11th and 12th. So from here onwards, start working hard and study for daily, study for 6 to 7 hours maximum, and concentrate on your subject which you are weak, which you are lagging. Understood? It might be maths. Everyone may be maths is very hard. Maximum students will say that only same answer, maths is hard. Try to solve the questions, ask for materials, worksheets and workbooks and all. Try with the various states. Try to, like, I have solved my, I think 25 to 30 papers I have solved of maths, or not only maths, all subjects. I have 30 to 35 papers I have solved. After that, I got this 82% Percent in my SSC board. Understood? So if you have any doubts regarding your subjects or else whatever, you can ask to your teachers. I think all teachers are friendly with you, right? Everyone are friendly with you. So ask your doubts and try to score good in your 10th. Which this 10th, don't fear about 10th. Actually, I did the same thing. I used to fear a lot for 10th. 10th is nothing actually. You will give 8th exams, you will give 9th exams. 10th exam is little difference that you will not give your exams in your school. You will go out of like some other school. You will go in some other school, not in your school, not in your campus, right? So this is little difference, but the climate, the everything will be same because that is also a school, right? The number or your seat will not come in your college, any college. It will not come in any college. It will come in school itself. So try to concentrate, don't fear. Which subject you are lagging, ask your teachers, work hard on that subject, and you will get good marks. Star Bangla.
Thank you.
तर विषय असा आहे, नयन माझा फार बालपणीचा मित्र आहे. जसा तुम्हाला माहिती आहे, अवधूत सर आणि मी लहानपणापासून मित्र आहोत. माहिती आहे ना, अंगणवाडीपासून आम्ही मित्र आहोत. तसं नयनसुद्धा माझा घराच्या शेजारीच राहत होता आणि फार जुने बालमित्र आहोत. पण नंतर त्यांचं लाईफ थोडंसं चेंज झालं. त्यांनी इथून पुण्यातून मग हैदराबादला शिफ्ट झाले. त्यांनी पण आपल्या आयुष्यामध्ये फार कठीण काळच्या प्रसंगाला सामोरे गेलेले आहेत. म्हणजे कष्ट काय असतं आणि शून्यातून कसं विश्व निर्माण करतात याची जी जिद्द आपल्याला शिकायची असेल तर ते नयन सरांकडे आहे. कारण त्यांनी जो विश्व घडवलाय त्यांचं, आजचा नयन शिंदे आणि जवळपास एक 20 वर्षापूर्वीचा नयन शिंदे, त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो, त्यामुळे त्याचे कष्ट मी पहिल्यापासून बघितलेले आहे. आणि त्या कष्टातनं, जिद्दीतनं आज उभं राहून त्यांनी त्यांच्या मुलांना घडवलेलं आहे. तनिष्का स्टार्टिंगला ज्यावेळेला ती 9वीला होती, 10वीला परीक्षेच्या वेळेला थोडी घाबरायची, तर 10वीला सुद्धा <laughs> त्याला मी म्हटलं काय टेन्शन घेऊ नको. 82% मार्क्स पडल्यावर सुद्धा तिने काय म्हटले, कृष्णा काका मार्क कमी पडले. म्हटलं फार छान मार्क पडले, तेवढ्यात आमच्या इथं 5 जण पास होतात, 15-15% घेऊन 5 जण पास होतात, 30 मार्क शाळेतले, फार छान पडले. कारण तेलंगणा युनिव्हर्सिटीबद्दल मी एक सांगतो, जेव्हा मी 10वी आणि 12वीला होतो, आपल्या भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाची चेन्नई युनिव्हर्सिटी, तेलंगणा युनिव्हर्सिटी, त्यांचा जो सिलेबस आहे थोडासा डिफिकल्ट आहे. आपल्याला महाराष्ट्राचं एवढं काय नाही आहे, तरी पण आपण 35% पाडायला घाबरतो. 35% पडतील की नाही, पास होईल की नाही याची भीती असते आम्हाला, भरपूर असते, आहे की नाही.
पण तिथला सिलेबस मी ज्यावेळेला दहावी बारावीला होता सर, अक्षरशः पटणार नाही तुम्हाला, बारावीचं दहावीचं मी पुस्तक मागवलं होतं बारावीला माझ्याच मित्राचं चेन्नई युनिव्हर्सिटीचं. काय पुस्तक बघितल्यावर मला घाम फुटला होता. मॅथ्सचं पुस्तक, मी मॅथ्सचा टीचर आहे, माहिती आहे ना माझा मॅथ्स किती चांगला आहे, मला घाम फुटला होता. म्हणजे विचार करा मग तुमचं काय होणार. मग अशा ह्या युनिव्हर्सिटीतून आपल्यातली एक कन्या चांगले मार्क्स पाडते, मग हे आपल्यासाठी गर्वाचं आहे की नाही? मग तिचा सत्कार व्हायला पाहिजे नको आपल्या क्लासतर्फे? पाहिजे ना? टाळ्या जोरदार. तर त्यासाठी बरं, कंटिन्यू. Thank you.